नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण YouTube पैसे कधी भेटतात, कशाचे भेटतात आणि किती भेटतात या तीन विषयावरती मित्रांनो आपण डिस्कस करणार आहोत. तर आपल्या व्हिडिओवरती मित्रांनो अशा कमेंट आल्या होत्या की YouTube पैसे कधी भेटतात, कशाचे भेटतात आणि किती भेटतात. या काही कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटला अनुसरून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तुमच्या बी मनामध्ये काही कमेंट प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओला कमेंट करून विचारू शकता. तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, YouTube पैसे कधी भेटतात थोडक्यात सांगतोय तुम्हाला. तुमचं चॅनल हे मॉनिटाईज असणं गरजेचं आहे. YouTube पैसे मित्रांनो महिन्याच्या 21 तारखेपासून ते 26 तारखेपर्यंत या 5 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. आता दुसरा प्रश्न, YouTube पैसे कशाचे भेटतात, कशाचे मिळतात? तर काही जणांचं म्हणणं आहे की YouTubeवर भरपूर लाईक आल्याच्यानंतर पैसे भेटतात, भरपूर शेअर आल्याच्यानंतर पैसे भेटतात, भरपूर सबस्क्राईब असल्याच्यानंतर पैसे हे भेटतात, असं भरपूर जणांचं म्हणणं आहे. पण तसं नाही आहे. एक्झॅक्ट पैसे जे भेटतात आपल्याला YouTubeवरून, तर ते आपण जे व्हिडिओ अपलोड करतो, व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर तुमच्या व्हिडिओवरती ज्या काही ॲड दाखवल्या जातात त्या ॲडचे पैसे तुम्हाला YouTubeकडून भेटत असतात. म्हणजे तुम्ही एखादा व्हिडिओ YouTubeवरती पाहत असताना मध्ये मध्ये ज्या ॲड येतात त्या ॲडचे पैसे त्या यूट्यूब चॅनल ओनरला भेटत असतात. आता तुम्हाला हा विषयसुद्धा क्लिअर झाला असेल की कशाचे पैसे भेटतात, ना की लाईकचे पैसे भेटतात, ना की शेअरचे, ना की सबस्क्रायबरचे, तर पैसे भेटतात हे फक्त तुमच्या व्हिडिओवरती येणाऱ्या ॲडचे. आता तिसरा प्रश्न म्हणजे किती रुपये भेटतात, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. तर YouTubeवरून पैसे हे किती भेटतात हे एक्झॅक्ट सांगता येत नाही आहे. का सांगता येत नाही आहे? मिनिमम आपण सांगू शकतो की $100 हे तुम्हाला भेटतात. जेव्हा तुमच्या अकाउंटमध्ये $100 होतील तेव्हा तुम्हाला ते $100 तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केले जातात. आता हे सुद्धा महत्त्वाचं समजून घेणं गरजेचं आहे की $100 एका महिन्यात कंप्लीट होणं गरजेचं आहे का? तर तसं नाही आहे. तुम्ही 2 महिन्यात करू शकता, 3 महिन्यात करू शकता, 4 महिन्यात, 5 महिन्यात, 6 महिन्यात, किती बी महिन्यात तुम्ही $100 कंप्लीट केलात तर तुम्हाला एक्झाम्पलसाठी सांगतोय, तुम्ही 3 महिन्यामध्ये तुमच्या चॅनलवरती $100 जमा झाले तर तुम्हाला चौथ्या महिन्यामध्ये त्या $100चा पेमेंट हा तुमच्या बँकमध्ये ट्रान्सफर केला जातो. तसंच अजून एक एक्झाम्पल देऊन सांगतो की एका महिन्यामध्ये तुमच्या चॅनलवरती $300 झाले तर लगेच तुमचा पेमेंट दुसऱ्या महिन्यामध्ये ते $300 तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जातात. म्हणजेच तुम्हाला हा विषयसुद्धा समजला असेल की YouTubeवरून किती रुपये भेटतात. पैसे भेटण्याचं कारण मित्रांनो एकच आहे, तुमच्या व्हिडिओवरती व्ह्यू भरपूर येणं गरजेचं आहे. तुमच्या व्हिडिओवरती जर व्ह्यू येत असतील तर ॲडसुद्धा दाखवले जातील, त्यामुळे तुमचे व्हिडिओवरती व्ह्यू येणं गरजेचं आहे. जसजसं तुमचे व्ह्यू येत राहतील तसं तसं तुमच्या चॅनलची अर्निंग हे वाढत जाणार आहे. तर मित्रांनो हे 3 मुद्दे तुम्हाला कळाले असतील की यूट्यूबच्या चॅनलवरून पैसे कधी येतात, 2 नंबरला पैसे कशाचे येतात, 3 नंबरला पैसे किती येतात. या 3 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. तुमच्या मनामध्ये काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे कमेंट जरूर करा. मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.